नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये स्वागत आहे. आज आपण ईव्हीएम मशीन हॅक करण्याच्या अनुषंगानं जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि शिवसेनेकडून विरोध केला जातो आहे त्याविषयी थोडंसं बोलणार आहोत. आज आपण <clears throat> सकाळपासून काही इतर <clears throat> तज्ज्ञाकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला की ईव्हीएम मशीन हॅक होऊ शकतं का आणि ईव्हीएम मशीन हॅक या निवडणुकीमध्ये जो मुद्दा उपस्थित झालेला आहे याच्यामध्ये कितपत तथ्य आहे, याच्यामध्ये ज्या राष्ट्रवादी काँग्रेस राजकीय पक्षांनी जो आवाज उठवलेला आहे, ज्या जी त्यांना यामध्ये शंका आहे, याच्याविषयी सर्वोच्च न्यायालय म्हणा किंवा निवडणूक आयोग कोणती कृती करणार आहे, अशा प्रकारची जे मत आणि मतांतर नव्यानं निर्माण झालेली आहेत, जो की विधानसभा निवडणुकीचा निकाल विरोधी पक्षाला महाराष्ट्रामध्ये अमान्य आहे आणि सत्ताधारी महायुतीनं मात्र या संदर्भात फारसं वक्तव्य करणं टाळलेलं आहे. मित्र, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते रोहित पवार आणि पुणे शहरातले राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रशांत जगताप, त्याचबरोबर शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि प्रवक्त्या सुषमा अंधारे, त्याचबरोबर स्वतः उद्धव ठाकरे, काही प्रमाणामध्ये जयंत पाटील, या सगळ्या विरोधी नेत्यांनी जे आवाज उठवलेला आहे त्याच्या अनुषंगानं जर आपण विचार केला आणि या देशामध्ये <clears throat> पहिल्यांदा ईव्हीएम मशीनचा वापर कुठं झाला, तो कोणाच्या सत्ताकाळात झाला, ईव्हीएम मशीन कशी आली या ठिकाणी, याचा जर आपण थोडा इतिहास काढण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला असं लक्षात येतं की केरळ या राज्यामध्ये पहिल्यांदा एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ईव्हीएम मशीनवर मतदान पार पडलं. केरळमध्ये म्हणजे अत्यंत सुशिक्षित राज्य, ज्या ठिकाणी आपण साक्षरतेचं प्रमाण देशात सगळ्यात जास्त ज्या ठिकाणी आहे असं केरळ राज्य आहे. आणि या केरळ राज्यामध्ये एकोणीसशे ब्याऐंशी साली पहिल्यांदा या निवडणुका ईव्हीएम मशीनवर पार पडल्या. मित्रांनो, त्याच्यानंतर या निवडणुका ईव्हीएम मशीनवर सुरू होत्या आणि एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या ईव्हीएमवरच्या निवडणुकाचं सत्र बंद झालं. त्याच्यानंतर पुन्हा हे जर हे जे सत्र सुरू झालं ते एकोणीसशे नव्वदमध्ये पुन्हा या ईव्हीएम मशीनच्या वर मतदान घेण्याचं सत्र सुरू झालं. आणि दोन हजार चारमध्ये ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार केंद्रामध्ये होतं त्या काळामध्ये देखील ईव्हीएम मशीनवरच मतदान घेतलं गेलं गेलं आणि त्यावेळेसपासून या ईव्हीएम मशीनचा उपयोग सुरू आहे. हा झाला थोडक्यात ईव्हीएम मशीन कोणत्या कोणत्या कालखंडामध्ये कुठं कुठं वापरली गेली. आणि याच्या संदर्भात एक आणखीन एक मत असं आहे की ईव्हीएम मशीन ज्यावेळेस आपण <clears throat> एखाद्या मतदान केंद्रामध्ये आणली जाते त्यावेळेस सर्व पक्षाचे उमेदवारांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये एक मॉक टेस्ट केली जाते आणि या मॉक टेस्टमध्ये उदाहरणार्थ दहा मतं, उदाहरणार्थ चार मतं, उदाहरणार्थ दोन मतं, उदाहरणार्थ पाच पंचवीस मतं असे घेऊन तशी मॉक टेस्ट केली जाते आणि ही मशीन तपासली जाते की योग्य आहे का अयोग्य आहे कशी. मग अशा प्रकारची मॉक टेस्ट जर होत असेल तर हॅकिंगचा विषय हा थोडासा शंकास्पद वाटतो. जसं निखिल वागळे या पत्रकारांनी सांगितलं की आम्हाला ईव्हीएम मशीनवर आमचा आक्षेप नाही, परंतु ईव्हीएम मशीन ज्या लोकांनी वापरलेल्या आहेत, ज्या अधिकाऱ्यांनी वापरले आहेत, ज्या कर्मचाऱ्यांनी वापरलेले आहेत, त्यांच्याकडून काही मानवी चुका झालेल्या आहेत का? या मानवी चुका जर होत असतील तर या सुधारण्यासाठी आपल्याला काही पावलं टाक टाकावे लागतील का? अशा प्रकारचं मत त्या निखिल वागळे या पत्रकारांनी व्यक्त केलं. आता आणखीन एक मतप्रवाह असा आहे की ज्या यंत्राला इंटरनेट जोडलेलं असतं ते यंत्र हॅक होऊ शकतं. ज्या यंत्राला इंटरनेट जोडलेलं असतं ते यंत्र हॅक होऊ शकतं. उदाहरणार्थ आपला मोबाईल किंवा आपलं फेसबुक अकाउंट किंवा आपलं व्हॉट्सअप अकाउंट. मग या मतदानाच्या मशीनला इंटरनेट जोडलेलं आहे का? तर नाही. मग जर मतदान यंत्राला जर इंटरनेट जोडलेलं नसेल तर हॅक होण्याचा प्रश्न उद्भवत नाही. असा मतप्रवाह आज एक विश्लेषक जे बक यूट्यूबर बखरकार म्हणून यूट्यूब चालवतात बखर नावानं, ते उमेश धोंगडे आणि त्यांचे सहकारी यांनी आजच्या खूप चांगली उदाहरणं देऊन हे पटवून दिलं की जर इंटरनेटचा जर त्याला हे नसेल, ॲक्सेस नसेल तर मात्र हे हॅक होण्याचं प्रमाण खूप नगण्य आहे किंवा नाहीच. मग याच्या पुढची चर्चा म्हटलं तर मग ते संशोधनच करावं लागणार आहे, ते आपल्याला या ठिकाणी त्याच्याविषयी जास्त काही बोलता येणार नाही. अविनाश थोरात म्हणून दुसरे एक विश्लेषक होते, त्यांनी त्यांचंही मत ऐकलं मी आणि उमेश धोंगडे या दोन तज्ज्ञांचं आणि निखिल वागळे यांचंही <clears throat> हे मत ऐकलेलं आहे. याच्या अगोदर आपण पृथ्वीराज चव्हाण जे काँग्रेसचे नेते नेते माजी मुख्यमंत्री आहेत त्यांनी देखील या संदर्भात एक शंका व्यक्त केलेली आहे. परंतु पृथ्वीराज चव्हाण यांनी जी शंका शंका व्यक्त केली ती त्याचं उत्तर म्हणजे या सगळ्या यंत्रांना, मतदान यंत्रांना इंटरनेटची जोडणी नाही. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या. आपण देखील वाचकांनी, प्रेक्षकांनी देखील ईव्हीएम मशीनच्या अनुषंगानं काय आपल्याला माहिती मिळते का याचा शोध आपण घेतला पाहिजे आणि खरोखरच जर काही चुकीचं असेल तर ते सरकारपुढं म्हणा किंवा निवडणूक आयोगापुढं आपल्याला ते मांडता आलं पाहिजे आणि मांडलं पाहिजे.
आज एका गावामध्ये खा ग गावाच्या पुढाकारानं मतदान घेण्याचा देखील विषय पुढे आला आणि तो बरेच हे जे विरोधी पक्षातले लोक आहेत त्यांना तो अत्यंत प्रिय वाटला आणि त्यांनी ते उचलून धरला. माध्यमांनी देखील ते उचलून धरलं. परंतु मित्रांनो, अशा प्रकारचं मतदान घेता येतं का, घेता येऊ येऊ शकतं का? त्यावेळी आज दिवसभर जर मतदान झालं असतं तर ते मतदान मतदान यादीप्रमाणे झालं आहे का? त्याला काय प्रमाण आहे? कोण निवडणूक अधिकारी आहे तिथं निवडणूक निर्वाचन म्हणून? त्याच्यामुळं प्रशासनानं आज जो तिथं पोलीस बळाचा वापर करून ते मतदान केंद्र बंद पडलं आणि तिथलं साहित्य जप्त केलं आणि तिथली ती सगळी जी चाललेली प्रक्रिया होती ती थांबवली, त्याच्यामागचं कारण तेच आहे. या सगळ्या प्रक्रियेला ऑथेंटिसिटी काय आहे हा देखील तेवढाच संशोधनाचा आणि तेवढाच या कळीचा मुद्दा आहे. कारण लोकांच्या भावना आपण समजू शकतो. एखाद्याला वाटलं की आपण काही वाईटातून चांगलं करावं किंवा चांगल्यातून काही आणखीन चांगलं निघतंय का काढावं, गावकऱ्यांचा प्रयत्न स्तुत्य असू शकतो, परंतु तो किती मर्यादेपर्यंत आणि कुठं वापरता यावं अशा प्रकारचं तंत्र याला देखील काही मर्यादा आहेत आणि त्या मर्यादा लक्षात घेऊन आज प्रशासनानं या सगळ्या प्रक्रियेवर बंदी घालायचा प्रयत्न केलेला आहे. अगोदरच त्यांनी जमावबंदीचा आदेश लागू केला होता, घराच्या बाहेर पडू नका म्हणून सुद्धा त्यांनी काढलं होतं. तर अशा प्रकारची कृती लोकशाहीमध्ये करता येत नाही हेच आपल्याला या उदाहरणानं दाखवून दिलेलं आहे. तर मग या सगळ्यामध्ये आणखीन एक भारत इलेक्ट्रॉनिक्स नावाची कंपनी आहे जी की सुरतची आहे आणि जी की काही भाजपच्या लोकांशी, एक दोन लोक त्यामध्ये भाजपशी निगडीत सदस्य असलेले आहेत. त्याच्यामुळे देखील काही उद्धव ठाकरेसारख्या नेत्यांनी याच्यावर आक्षेप घेतला तो योग्य आहे. कारण कोणत्याही कारणासाठी जर पक्षाचा सहभाग दिसला आणि त्याच्यावर टीका केली तर ती योग्य आहे. त्याच्या संदर्भात काही आपण आक्षेप घेण्याचं कारण नाही. त्याची योग्य ती चौकशी झाली पाहिजे आणि योग्य ते त्याच्यामध्ये त्याच्यातून सत्य बाहेर आलं पाहिजे. आता निवडणूक आयोग या संदर्भात काय आणखीन महत्त्वाचे निर्णय घेत आहेत आणि सर्वोच्च न्यायालय देखील या संदर्भानं जुना त्यांनी जी काय निकाल दिलेला आहे, ज्या याचिका फेटाळलेल्या आहेत त्याचा काय पुनर्विचार करतात केला जाईल का? सर्वोच्च न्यायालय या सगळ्या लोकांच्या लोकभावनेचा विचार करून या सगळ्या हॅकिंगच्या आणि मतदान मतदान प्रक्रिया तसेच यंत्रणांचा उपयोग याच्या अनुषंगानं काही नव्या सूचना देणार आहे का याकडे देखील आता लक्ष लागलेलं आहे. कारण दिनेश गोस्वामी समिती या दोन हजार चारच्या दरम्यान ईव्हीएम मशीनच्या कामकाजासाठी स्थापन केलेली होती आणि ती डी आर डी ओने नियुक्त केलेली समिती होती आणि त्या समितीनं ई व्ही एमच्या संदर्भातले सगळ्या शंका, सगळ्या अडचणी दूर करून या समितीनं त्या ई व्ही एम मशीनचा वापर करण्यासाठी आपल्याला प्रशासनाला सूट दिलेली होती.
आणि मित्रांनो, हे सगळे जे आक्षेप आहेत हे सगळे पराभवानंतरचे आक्षेप आहेत. हे सगळे आक्षेप कसे आहेत? या निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतरचे आक्षेप असल्यामुळं याला राजकारणामध्ये किती महत्त्व द्यायचं हे आपल्याला ठरवावं लागणार आहे. आजच्या घडीला आपण एवढंच म्हणूयात की इंटरनेटची जोडणी ईव्हीएम मशीनला नसल्यामुळे हॅक करण्याची खूप कमी शक्यता आहे आणि सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोग या सगळ्या विरोधी पक्षाच्या मागणीचा, रेट्याचा, जनतेच्या क्षोभाचा अनुषंगानं काय उत्तर भाव लवकरच देणार आहे याकडे आपलं लक्ष लागणार आहे. नमस्कार.